बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार, विद्वत्तेचा महामेरू, प्रज्ञा सूर्य, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं देशाच्या कानाकोपऱ्यामधून आलेले समस्त भीमसैनिक, सर्व भारतीय, आपणा सर्वांस आजच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी कोटी कोटी अभिवादन. अफाट जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
अभिवादन करें आदरणीय हमारे दिल्ली प्रदेश के अध्यक्ष
साहेबांचा किती डिस्प्लेचा.
अफाट जनसमुदाय या ठिकाणी चैत्यभूमीला भेट देण्यासाठी आणि तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी संबंध देशामधून, खेड्यापाड्यातून, तालुक्यामधून, जिल्ह्यामधून, प्रत्येक राज्यामधून, देशाच्या कानाकोपऱ्यातून तर लोक येतातच येतात, परंतु जगामधून या ठिकाणी लोक या महामानवाचा आदर्श घेण्यासाठी येथे असतात.
उनको विनती करता हूँ कि
तर या ठिकाणी आलेलो आहोत. हे चैत्यभूमीचं गेट समोर दिसतंय, ज्या ठिकाणी अशोक स्तंभ हा दिमाखात उभा आहे, हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहता येत आहे. गर्दी अफाट आहे.
काय बस इथपर्यंत जाऊ शकतो, समोर जाऊ.
जायचा प्रयत्न करू ना, पुढे जाऊ ना. इकडून या काठाकाठान जावं लागेल असं आपल्याला. समोर जाण्याचा प्रयत्न करतोय, जेवढं जाता येईल तेवढं जाऊ. या ठिकाणी the Buddhist Society of India म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, यांचे पणतू या ठिकाणी
और ये मेरी मजबूरी थी, तो इसलिए हम
भाषणासाठी आलेले आहेत. त्यांची सभा या ठिकाणी होत आहे.
करने के लिए जरूरी है कि जब तक हम भगवान बुद्ध की विचारधारा को नहीं मानेंगे और नहीं अपने जीवन में अपनाएंगे, धारण करना धर्म है ना तो कोरी बात
बऱ्यापैकी आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी एवढी गर्दी आहे, अलोट गर्दी आहे, पण या अलोट गर्दीमध्ये एकूण एकाचा या ठिकाणी
ना तो काली रात. कहा बाबा साहब ने कि तुम्हें में जमाना छूट जाता है.
कितीही धक्का लागला, स्पर्श झाला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचा हा स्पर्श आहे.
तब हम
कुठेही कसल्याही प्रकारची तक्रार नाही.
हमारा अच्छा होगा.
अगदी शुद्ध मनाने, शुद्धतनाने या ठिकाणी भीम अनुयायी समस्त भारतीय या ठिकाणी येत असतात. तर हे यांचं चित्र.
इसके बाद आरसी दिवाकर, बौद्ध, मध्य प्रदेश उत्तर राज्य के अध्यक्ष.
पुढे पुढे जातोय. चैत्यभूमीकडे आपण या ठिकाणी जात आहोत, ज्या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्याच्या संविधानावर हा देश चालतोय, ज्याच्या संविधानावर हा देश चालतोय, तर त्या महामानवाला ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले तर त्याचंच नाव आहे चैत्यभूमी. आणि ही हो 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 ही चैत्यभूमीचं एंट्रन्स आहे, ज्या ठिकाणी अशोक स्तंभाची ही रेखा त्या ठिकाणी दिसते. आणि लगेच समोर एंट्री केल्याच्या नंतर जो दिमाखामध्ये अशोक स्तंभ, चार सिंह, जी आपल्या भारताची राजमुद्रा, भारताच्या चलनावर असलेली ही राजमुद्रा या ठिकाणी अंकित केलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय. ह्याही बाजूला स्टॉल आहेत, ह्या बाजूला LED लावलेली आहे. खूप छान. मला वाटतं या 2 वर्षापूर्वी या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून, जी उत्तर विभाग यांच्याकडून माता रमाई यांच्या स्मरणार्थ म्हणून या ठिकाणी एक छोटासा पार्क तयार केलेला आहे आणि तो पार्क आपण या ठिकाणी समुद्रामध्ये तयार केलेला आहे. तर तो आपल्याला बघायला मिळतो या ठिकाणी, तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बाजूला मनोरा आहे.
मध्ये थांबू नका, मुंबई पोलिसांना सहकार्य करा.
भयंकर स्वरूपाची गर्दी आहे, अगदी मुंग्याची रेख पण ही कमी आहे.
मध्ये थांबून फोटो काढू नका.
चेहरा दाखव तुझा चेहरा, असं या बाजूला, या बाजूला पुढं दाखव. बोल काहीतरी, काहीतरी बोल.
आम्ही आलोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिनानिमित्त.
धम्मज्योत दाखव इथं, धम्मज्योत काहीतरी सांग ना, त्यात बोल ना काही.
इथे बघा धम्मज्योत दिसते. हे बघा, आम्ही आलोय धम्मज्योत जवळ.
या ठिकाणी ही धम्मज्योत आहे जी अहोरात्र 24 तास या ठिकाणी प्रज्वलित असते, ज्याला धम्मज्योत म्हणतो, जी अशोक स्तंभाच्या अगदी समोरासमोर या ठिकाणी दिमाखात उभी आहे. पाठीमागे हा स्तंभ आहे.
चला चला.
सर्वांनी आज घरी जाताना प्रतिज्ञाबद्ध व्हायचं आहे. पुढे चालत राहा.
बघा, पुढच्या बाजूला ही चैत्यभूमी दिसते.
फोटो काढू नका, पुढे चालत राहा. गर्दी वाढत चालली आहे. फोटो काढू नका, मध्ये पुढे चालत राहा.
समोर चैत्यभूमीचं गेट आहे. या ठिकाणी माता रमाई त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची स्मृती व्हिविंग डेक.
चालली आहे, पुढे चला. पोलिसांना सहकार्य करा, पुढे चालत राहा.
व्हिविंग डेक या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या वतीनं तयार करण्यात आलेला आहे. खाली बघा, खाली बघा, खाली बघा, खाली, हा, खाली. तर हे माता रमाई त्यागमूर्तीचं जे नावाने पार्क या ठिकाणी केलेलं आहे, अगदी समुद्रामध्ये आहे आणि तेही आज बंद आहे.
पोलिसांना सहकार्य करा.
बघा, अगदी चांगल्या पद्धतीचा कडेकोट या ठिकाणी बंदोबस्त आहे.
पुढे चालत राहा.
प्रशासनाकडून चांगल्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
नमो बुद्धाय. आज मैं कर्नाटक से ओर से बाबा साहब को अर्पित कर रहा हूँ.
चैत्यभूमी बघा, हे प्रकाश आंबेडकर यांच्या सभेचं स्थान आहे, परंतु सभेला इतकी गर्दी आहे, जाणं येणं सारखं सुरूच आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची जी रीघ आहे, बसण्यासाठी या ठिकाणी कोणालाही जागा नाही.
जय भीम, नमो बुद्धाय.
दोन शब्द उभे उभे ऐकायचे, चालता चालता ऐकायचे आणि समोर जायचं, कारण एरवी या ठिकाणी बसायला जागा नाही. हे बघा.
हमारे मुंबई प्रदेश के पुरुष कार्यकारिणी के अध्यक्ष विलास वानखेडे यांनी अभिवादन करावे.
समोर चैत्यभूमी ही दिसती. चैत्यभूमीचं गेट आहे या ठिकाणी. हा आहे बघा छोटं बाळ.
आदर्शांना वंदन करून
हा जय भीम करतोय. हा त्याला बॉल दिसतोय, तो वर बॉल दिसतोय, वर त्याला बॉल दिसतोय, वर वर त्याला बॉल दिसतोय.
केंद्रीय महाराष्ट्र मुंबई सर्वांचे जय भीम.
हा वा वा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69 महापरिनिर्वाण दिवस जमलेला आहोत. बाबाघरातून तळागाळातून आलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका आपल्या अंतःकरणात बाबासाहेब आहे. बाबासाहेब संपूर्ण भारतामध्ये आहे. बाबासाहेबांचे काम केलेले आपण प्रत्येकाला माहिती आहे. त्याकरता आपण अमेरिकेचे आलात. परत आपण जाताना बाबासाहेब आचार विचार
त्या बाजूला पुढे अफाट समुद्र आहे.
बाबासाहेबांचा बौद्ध धर्मात प्रसार
या ठिकाणी चैत्यभूमीला
एवढंच बोलतो आणि
येऊन अभिवादन करण्यासाठी आलेली जी मंडळी आहे, परंतु या ठिकाणी उभं राहायला देखील जागा नाही.
69 महाराष्ट्र
तर या ठिकाणी उभ्या उभीच आपण नतमस्तक होतोय आणि या ठिकाणी
महाराष्ट्राच्या
बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आपण याच ठिकाणी अभिवादन करतो आणि इकडे समुद्रामध्ये एक देखावा दिसतोय, तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं चित्र या समुद्रामध्ये आपल्याला पाहता येईल. तर ते चित्र मी या ठिकाणी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, समुद्रामध्ये हा समुद्र आहे, अफाट स्वरूपाचा समुद्र आहे. हे या ठिकाणी मोठमोठ्या स्वरूपाच्या शिळा दिसतात, हे दगड आहेत.
जो आपण आपल्या बरोबर साठा घेऊन जायचा आहे तो ज्ञानाचा साठा घेऊन जायचा आहे, कारण बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं ते ज्ञान आपल्या मुलांनी शिकलं पाहिजे आणि जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे ज्ञान घेतलेलं आहे ते आपल्या मुलांपर्यंत घरोघरी
हा पुढं बघा. अगदी समुद्रामध्ये असलेला हा बाबासाहेबांचा बनवलेला सीन आहे, दृश्य आहे, तो चांगल्या पद्धतीने आपण दिमाखामध्ये बघू शकतो. समुद्र अफाटच अफाट दिसतोय. इकडे या बाजूला चैत्यभूमीचं गेट दाखवतो.
आपली मुलं गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आणि जे आपल्यावर जे हल्ले होत आहेत ते हल्ले होणार नाही.
हे समोर दिसतंय हे चैत्यभूमीचं गेट आहे.
आणि म्हणून जाताना आपण घरी जाताना असं एक संकल्प करून जायचं की आम्ही डॉक्टर बाबासाहेब
आणि ह्याच चैत्यभूमी गेटच्या आत महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार यांचं
महापरिनिर्वाण दिनाला गेलो होतो आणि
अंत्यसंस्कार झालेला आहे आणि त्या ठिकाणीच मोठा स्तूप उभा असून तीच चैत्यभूमी प्रत्येक बांधव बहुजन भारतवासी या ठिकाणी तिथं नमन करून नतमस्तक होऊन त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या गावाकडे प्रत्येकजण हा जात असतो. म्हणून सर्वांना या ठिकाणी आजच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आहे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
कार्यकारिणीमधील आता आपण काहींना आपण अभिवादन करण्यासाठी वचन करत आहोत. संस्थेचे.